पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्याच्या सारोळे पठार येथील माजी सैनिक घनश्याम भागाजी फटांगरे आणि त्यांची पत्नी अनुसया घनश्याम फटांगरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. ते 1967 साली भारतीय सैन्य दलामध्ये रुजू झाले. सैन्य दलात त्यांनी 20 वर्ष सेवा केली. तर 1972च्या भारत पाक युद्धामध्ये कॅक्टस लिली भागात त्यांनी कामगिरी केली. ते सेवानिवृत्त झाल्यानंतर मायभूमीची सेवा करत शेती व्यवसायात रमले. गावातील अध्यात्मात त्यांनी सहभाग घेतला. जातीबाबा देवस्थान बाळेश्वर दिंडी सोहळ्याचे नियोजक म्हणून गेली 20 वर्ष ते सेवाभावी वृत्तीनं काम करतायत. त्यांना ग्रामपंचायत सदस्य म्हणून गावानं सलग 15 वर्ष बिनविरोध निवडून दिलं. त्यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याला पठार भागातील विविध मान्यवरांसह नातेवाईकांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.